सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे तथा अंबग्रहण. बाई तो आंबा येथून स्वीकारिला होता. अंबग्रहण आंब्याचा स्वीकार. सारंग पंडिताने स्वामींच्या भेटीसाठी आंबे आणले होते व ते स्वामींना अर्पण केले होते. त्यातील एक आंबा स्वामींनी शेकरामध्ये घेतला व तो अवग्रहण केला, म्हणजे दुरून आंब्याचा रस न करता किंवा देठ न काढता तसाच स्वीकार केला व बाकीच्या आंब्यात परत ठेवला. मग बाईसाने सगळी तयारी केली व बाईसा ते आंबे पिळत होत्या, म्हणजे रस करत होत्या. तेव्हा त्यातील एका आंब्यामध्ये रस निघाला नाही. तेव्हा स्वामी म्हणतात, बाई तो आंबा आम्ही येथून स्वीकारला होता. तेव्हा बाईसा म्हणतात, हे काय बाबा, याचा तर देठ सुद्धा नाचुके, म्हणजे हलविला नाही किंवा मोडला नाही, तसाच आंबा न फोडता कसा काय स्वीकार केला बाबा. यावर स्वामी म्हणतात, बाई विखया विखो तो ऐसा भोगी, म्हणजे खालील चौस्थानाच्या देवतेला फळिया विखो म्हटले. विखो इंद्रिय विलया जाय प्रमाणावरून बाई कलियुगामध्ये विषय आहे, परंतु विषया नाही, विषया भोगणारा नाही, किंवा तो विषय कसा भोगावा आहे कोणालाच माहित नाही. जेव म्हणजे जेवताना कोणता पदार्थ आधी जेवावा व कोणता पदार्थ नंतर जेवावा याचे ज्ञान नाही किंवा त्याबद्दल माहिती नाही. घासू घेव म्हणजे जेवत असताना घास किती प्रमाणात घ्यावा व किती वेळ चावावा याचीही माहिती नाही, व कोणत्या वेळी घ्यावा व किती वेळ चावावा याचीही माहिती नाही. किती या फोडी घ्याविया म्हणजे सुपारीच्या फोडी किती घ्याव्या व कोणत्या वेळी घ्याव्या याचीही माहिती नाही. व्हिडिओ म्हणजे पानाचे वेडे कस घ्यावे व कोणत्या वेळी घ्यावे, विड्यापाठी विडा घ्यावा का नाही याचीही माहिती नाही. यावर बाईसा म्हणतात, तरी बाबा हे सर्व राजे मंडळी म्हणजे खंडमंडळीचे राजे ते काही बाबा, म्हणजे ह्या लोकांना काय कमी आहे पदार्थांची, ते लोक का बरं उपभोग घेऊ शकत नाही. तेव्हा स्वामी म्हणतात, कलियुगी म्हणजे कलियुगामध्ये विखवात म्हणजे भोग्यरूप जडचेतन पदार्थ आहेत, परंतु विषयाचे ज्ञाने भोगिता पुरुष नाही. हे राजे म्हणजे चक्रवर्ती राजे मंडळीक म्हणजे खंडमंडलीचे राजे, मुख्य करून सकळही निरोध परिहार्येगा म्हणजे इंद्रिय वासनेचा संकोच फेडिती येतुलेची वांचवून ते भोगण्याचे ज्ञान यत्किंचितही नाही. अजून पुढे स्वामी म्हणतात, नरवीर म्हणजे नराते जिंकिते वीर एव शूरपुरुष आहेत, परंतु विषयवीर म्हणजे विषयाला जिंकणारे वीर पुरुष नाहीत. एवढेच नाही तर विषयासाठी धर्माचा नाश करणारे आहेत, परंतु धर्मासाठी विषयाचा नाश करणारे नाही. बाई फक्त विषयभोग श्रीकृष्ण महाराजच जाणत होते. जडचेतन पदार्थ तो जसा तसा तेच भोगू शकत होते, त्यांनाच माहीत होते. म्हणून बाई बदापार युगामध्ये विषयभोग होता आणि तो विषयाला भोगणारा त्याची माहिती किंवा ज्ञान असणारे पुरुषही होते. अशा प्रकारे सर्वज्ञ स्वामींनी वेरूळ येथे दुरून आंबा अवग्रहण याचाच अर्थ स्वीकार केला. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.
या लीळेचा आदर्श आहे. सारंग पंडिताने आणलेल्या आंब्यातील एक आंबा स्वामींनी स्वीकार केला. सर्वज्ञ स्वामींनी स्वीकार करावे एवढी सारंग पंडिताची कणव होती, म्हणून तर स्वामींनी तो अवग्रहण केला व त्याचा देठही न काढता स्वीकार केला. हे पाहून भक्त बाईसा आश्चर्यचकित झाल्या. तेव्हा स्वामी म्हणतात, विषयासाठी धर्माचा नाश करणारे आहेत, परंतु धर्मासाठी विषयाचा नाश करणारे नाहीत. म्हणून विषयवीर होऊन विषयाला नष्ट करण्याचा प्रयत्न करूया, त्यासाठी संयम असावा. हा एक आदर्श. आणि सर्वज्ञ स्वामींनी जसा दुरून आंबा अवग्रहण केला तसाच आपल्याही पदार्थांचा वृक्षांनाचा स्वीकार करावा व एक दिवस असाच आपल्या जीवनात यावा आणि प्रत्यक्ष भगवंताने आपल्या चटणी भाकरीचा स्वीकार करावा, हीच प्रभुचरणी प्रार्थना. म्हणूनच आपण श्रद्धापूर्वक, आर्तपूर्वक व दुःखपूर्वक परमेश्वराला अर्पण करण्याचा प्रयत्न करूया. हाच या लीळेचा आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, भक्त बाईसांना लीळेमध्ये कोणत्या गोष्टीचे आश्चर्य वाटले? 2 दुसरा प्रश्न आहे, सारंग पंडितांनी सर्वज्ञांसाठी आंबे कोणत्या गावावरून आणले होते? 3 तिसरा प्रश्न आहे, सर्वज्ञ स्वामींनी या माणसाला काय काय माहीत नाही हे दाखवून दिले. 4 चौथा प्रश्न आहे, सर्वज्ञ स्वामींनी या लीळेमध्ये द्वापार युगात काय काय होते असे सांगितले. 5 पाचवा प्रश्न आहे, सर्वज्ञ स्वामींनी आंबा कशा प्रकारे स्वीकार केला होता? 6 सहावा प्रश्न आहे, अंबग्रहण ह्या शब्दाचा अर्थ लिहा. सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.